नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 1 पाठ 20वा आपले भावनिक जग या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. बालमित्रांनो, स्वाध्याय पाहण्यापूर्वी पाठ्यपुस्तक तुमच्यासमोर ठेवा. त्याच पद्धतीने पेन किंवा शिसपेन्सिल ही तुमच्याजवळ असू द्यात, कारण प्रश्नांची उत्तरं आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये टिकमार करून घ्यायची आहेत. ओके, चला तर आपण स्वाध्याय पाहूयात. स्वाध्यायामधील प्रश्न क्रमांक 1 आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ, माणूस विचारक्षम असतो तसाच तो, तर याचं उत्तर आहे भावनाशीलही असतो. भावनाशीलही असतो. तर रिकाम्या जागी तुम्हाला भावनाशीलही हा शब्द लिहायचा आहे. यासाठी मी पाठ्यपुस्तकामध्ये सुद्धा ती लाईन सांगेन. दुसरा आहे, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये जे चांगले गुण आहेत त्याचा प्रथम विचार करावा. चांगले, तर रिकाम्या जागेत तुम्हाला चांगले लिहायचं. तर ही दोन वाक्य मी तुम्हाला पाठ्यपुस्तकात सांगेन. तर पहा, पहिलं जे आहे माणूस विचारक्षम असतो, त्याचं उत्तर इथं आहे. पहा पहा, माणूस विचारक्षम असतो तसाच तो भावनाशीलही असतो. एक अ म्हणजे रिकाम्या जागी तुम्हाला भावनाशील हा शब्द लिहावा लागेल. दुसरा आहे की आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये, तर पहा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये जे चांगले आहे, इथं आहे त्याचं उत्तर. आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये जे चांगले गुण आहेत त्याचा प्रथम विचार करावा. रिकाम्या जागी चांगले हा शब्द येतो एक आ. ओके, चला प्रश्न क्रमांक दुसरा तुमच्या पाठ्यपुस्तकात पहा. पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. तर पहा प्रश्न क्रमांक 2 इथं पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, व्यक्तिमत्व संतुलित कसे बनते, तर त्याचं उत्तर आपण पाठ्यपुस्तकामध्येच पाहणार आहोत. त्यासाठी आपण व्यक्तिमत्व संतुलित कसे बनते त्याचं उत्तर इथं आहे. पहा, भावनांचा योग्य मेळ घातल्यामुळे आपले व्यक्तिमत्व संतुलित बनते. 2 अ चं उत्तर आहे, म्हणून 2 अ अ असं टिकमार्क तुम्ही करून घ्या. ओके, चला पाठ्यपुस्तकातील प्रश्न दुसऱ्यामधील आ प्रश्न आहे, समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कशामुळे कमी होते? तर पहा, समंजसपणा आणि सहकार्याची वृत्ती कशामुळे कमी होते, त्याचं उत्तर इथं तुम्हाला दिसून येईल.
इथं आपण रागीट व हट्टी होतो तेव्हा समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कमी होते. 2 आचं उत्तर आहे, 2 आ टिकमार करून घ्या. आता प्रश्न क्रमांक दुसरामधील ई प्रश्न आपण वाचूयात. पाठ्यपुस्तक समोर असेल तर पहा. आपल्या स्वभावातील दोषांची जाणीव झाल्यानंतर आपण काय केले पाहिजे? तर पहा, आपल्या स्वभावातील दोषांची जाणीव झाल्यानंतर आपण काय केले पाहिजे याचं उत्तर तुम्हाला इथं मिळून जाईल. पहा, आपल्या स्वभावातील दोषांची जाणीव झाल्यानंतर ते दोष दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. 2 ईचं उत्तर आहे म्हणून 2 ई असं लिहून घ्या. ओके, तर प्रश्न क्रमांक दुसऱ्यामध्ये अ आणि ई तीनही प्रश्नांची उत्तरं आपण टिकमार करून घेतलेली आहेत. आता प्रश्न क्रमांक तिसरा आपण पाहूयात. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, पुढील प्रश्नांची 3 ते 4 वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ प्रश्न आहे, भावनिक समायोजन म्हणजे काय? चला आपण त्याचं उत्तर पाठ्यपुस्तकामध्ये टिकमार करून घेणार आहोत. भावनिक समायोजन म्हणजे काय? तर पहा, पाठाच्या सुरुवातीच्या पानाच्या पेजवर तुम्हाला मिळून जाईल याचं उत्तर. पहा, विचारीपणाने भावना आवरता येतात, त्यांच्यावर संयम ठेवता येतो. भावनांवर अशा रीतीने नियंत्रण ठेवणे, भावनांचा मेळ घालता येणे, त्या योग्य रीतीने योग्य प्रमाणात व्यक्त करता येणे याला भावनिक समायोजन म्हणतात. 3 मधील अचं उत्तर आहे म्हणून 3 अ असं तुम्ही टिकमार करून घ्या. ओके, झालं. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरामधील आ आहे, रागाचे कोणते दुष्परिणाम होतात? त्याचं उत्तर आपण पाहूया. पुढील पानावर आहे, रागाचे कोणते दुष्परिणाम होतात इथं पहा. मेळ कसा घालावा? रागाचे कोणते दुष्परिणाम होतात? तर पहा, रागाच्या भरात आपण इतरांचे मन दुखावतो. आपल्याला डोकेदुखी, निद्रानाश, निरुत्साह अशा काही परिणामांना सामोरे जावे लागते. 3 आचं उत्तर आहे म्हणून 3 आ तिथं लिहून घ्या तुम्ही, 3 आ. ओके, आता प्रश्न क्रमांक तिसरामधील ई प्रश्न वाचूयात आपण. आपल्यातील उणिवांची जाणीव आपल्याला का असावी? तर आपल्यामध्ये ज्या उणिवा आहेत त्यांची जाणीव आपल्याला का असावी? त्याचं उत्तर उणिवांची जाणीव यावर इथं तुम्हाला मिळून जाईल. तर पहा, उत्तर इथे आहे, आपल्या क्षमताबरोबरच आपल्यातील उणिवांची माहिती असल्या पाहिजेत, म्हणजे प्रयत्न करून उणिवांवर मात करता येते. एखादी गोष्ट येत नाही म्हणून जे येते त्यात प्रावीण्य मिळवण्याकडे दुर्लक्ष करू नये. यासाठी 3 मधील ईचं उत्तर आहे 3 ई असं टिकमार तुम्ही करून घेऊ शकता. ओके, चला प्रश्न क्रमांक चौथ्याकडे आपण वळूयात.
प्रश्न क्रमांक चौथा आपण इथं सोडवणार आहोत. तर पहा इथं प्रश्न क्रमांक चौथा, तुम्हाला काय वाटते ते लिहा. तुमचे म्हणणे शिक्षक ऐकून घेत नाहीत. तर तुम्हाला काय वाटतं की शिक्षकांनी आपलं जर मन किंवा मत ऐकून घेतलं नाही तर आपल्याला एक शिक्षकाचा राग येऊ शकते किंवा दुःख वाटतं, उदास वाटतं, नाराज वाटतं. मग तुम्हाला जी भावना वाटते ती भावना तुम्ही लिहू शकता. इथं दुःख वाटते. घरातील निर्णय घेताना आई-बाबा तुम्हालाही विचारतात. जेव्हा तुम्हाला तुमच्या निर्णयाचा आदर केला जातो तेव्हा तुम्हाला आनंद वाटतो, म्हणून तिथं आनंद वाटतो लिहा. तिसरा, मित्राला मोठे बक्षीस मिळाले तर मित्राचा अभिमान वाटतो. माझा मित्र आहे असा आपल्याला अभिमान वाटतो. वर्गातील मुले तुमचे कौतुक करतात तर तेव्हा तुम्हाला आनंद होतो. शेवट आहे, रोहनने वर्गात तुमचा अपमान केला तर रोहनचा राग येतो, वाईट वाटतं, असं तुम्ही तुमच्या भावना तिथं लिहू शकता. ओके, चला आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न क्रमांक पाचवा, तुम्ही काय कराल? बघा, रोहिणीला निबंध स्पर्धेत पुरस्कार मिळाला तर तुम्ही काय करणार? तर तिला पुष्पगुच्छ देऊन तिचं अभिनंदन करणार. पुष्पगुच्छ द्या, गिफ्ट द्या, एखादी भेटवस्तू द्या, छोटं जे तुम्हाला शक्य आहे ते देऊन तुम्ही तिचं अभिनंदन करणार. कविताला राग आल्यामुळे तिने डबा खाल्ला नाही तर तुम्ही काय करणार? तिला समजावून सांगून डबा खायला लावणार. समजावून डबा खायला लावणार. ओके, असं तुम्ही लिहिणार आहात, लावणार. आता पुढील प्रश्न पाहायचा. अ मधील ई प्रश्न आपण पाहूयात. बघा, वीणा एकटी शाळेत एकटी वावरते तर तिला सोबत घेऊन खेळणार. तिला एकटी सोडायचं नाही तर तिला सोबत घेऊन खेळायचं. सोबत घेऊन खेळणार, तिला सोबत घेऊन अभ्यास करणार, तिला सोबत घेऊन डबा खाणार, असं काही लिहू शकता तुम्ही. पुढं मकरंद म्हणतो माझा स्वभावच हट्टी आहे, तर तुम्ही त्याला काय सांगणार की तुझा स्वभाव बदल, तुझा स्वभाव बदल, असं तुम्ही त्याला सल्ला देणार. ओके, तुझा हट्टी स्वभाव बदल असा तुम्ही त्याला सल्ला देणार. ओके, आता पुढे पाहूयात. एक छोटासा उपक्रम या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. शिक्षकांच्या मदतीनं तुम्हाला हा करायचा आहे. स्वतःचं आत्मपरीक्षण तुम्हाला इथं करायचं आहे, स्वनिरीक्षण तुम्हाला इथं करायचं आहे. पहा, तुम्हाला बघायचं आहे की नेहमी, अनेकदा, कधी कधी, नाही, इथं कृती आहेत. खूप राग येतो. आता मी माझं उदाहरण या ठिकाणी सोडवून दाखवेन. खूप राग येतो मला, कधी कधी खूप राग येतो. नेहमी, अनेकदा किंवा नाही असं नाहीच, प्रत्येकाला राग येणारच. सतत गप्पा मारते किंवा मारतो. हो, अनेकदा मी सतत गप्पा मारते. इतरांना मदत करते, नेहमी इतरांना मदत करते. इतरांची आपुलकीने चौकशी करते, नेहमी करते. खूप भांडण करतो किंवा नाही, अजिबात नाही. मला भांडण करायला अजिबात आवडत नाही, म्हणून मी कुणाशीच भांडत नाही. इतरांना शाबासकी देते, नक्कीच मला आवडतं दुसऱ्यांचं कौतुक करायला, म्हणून नेहमी इतरांना शाबासकी देते. कोणी वाईट बोलले तर रडू येते, नेहमी. मला जर कोणी वाईट बोललं तर मला नेहमी रडू येतं. आनंदी राहायला आवडते, नेहमी. नेहमी मी छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद घेते आणि आनंदी राहते. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं आत्मपरीक्षण करून, स्वपरीक्षण करून हा उपक्रम पूर्ण करायचा आहे. ओके. तर बालमित्रांनो, अशा पद्धतीने आपण संपूर्ण स्वाध्याय अभ्यासला आहे. तर तुम्हाला हा स्वाध्याय आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. Thank you.